सोलापुरातील कुंभारी गावात सात ते आठ अज्ञात तरुणांकडून एसटी बसची तोडफोड. पुण्यातील स्वारगेटहून अक्कलकोटकडे निघालेल्या एसटीची आंदोलकांकडून तोडफोड.
Snow Music Studio.
धक्कादायक बाब म्हणजे एसटीची काच फोडल्यानंतर चालक आणि प्रवासी खाली उतरवून एका आंदोलकानं चक्क एसटी स्वतः चालवत नेली. काही अंतरावर ही एसटी थांबवून पुन्हा प्रवासी सीट शेजारी असलेल्या काचा देखील फोडण्यात आल्या.
Snow Music Studio.
सोलापुरातील कुंभारी गावाजवळ घडलेला हा सगळा प्रकार आहे. आंदोलकांकडून गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्याची माहिती.
Snow Music Studio.
घटनेची माहिती मिळताच पोलीस कुंभारी गावात पोहोचले असून गाडीतील प्रवाशांना दुसऱ्या गाडीनं अक्कलकोटला रवाना केलंय. या गाडीत जवळपास पस्तीस प्रवासी हे स्वारगेटहून अक्कलकोटच्या दिशेनं निघाले होते.
Snow Music Studio.
या सर्व प्रवाशांना दुसऱ्या एसटीनं अक्कलकोटला पाठवलं असल्याची प्रशासनाची माहिती.